आता आपण अष्टविनायक गणपतीपैकी तिसरा गणपती पाहणार आहोत. आता हा तिसरा गणपती सिद्धटेकचा सिद्धविनायक आहे. सिद्धटेक हे मंदिर अहमदनगर जिल्ह्यात भीमा नदीच्या काठावर वसलेलं आहे. येथे असलेला सिद्धिविनायक गणपती हा एकमेव अष्टविनायक आहे, ज्याची सोंड उजव्या बाजूला वळलेली आहे. उजवी सोंड शुभ मानली जाते व अत्यंत सिद्धिदायक मानली जाते. मंदिर डोंगराच्या टोकावर असून गाभाऱ्याच्या काळ्या दगडामध्ये कोरलेला आहे. साधी पण प्रभावी मूर्ती आहे. विष्णूंनी येथे तपश्चर्या करून सिद्धी प्राप्त केली होती अशी आख्यायिका आहे. त्यामुळे हा गणपती सिद्ध अर्थात सिद्धी देणारा मानला जातो. येथे 21 प्रदक्षिणा घालण्याची परंपरा आहे. मंदिराजवळ भीमा नदीचा प्रवाह वाहत आहे आणि परिसर अत्यंत पवित्र आणि शांत आहे. आपण मंदिर आत्ता पाहिलेलं आहे. तर मंदिर काळ्या पाषाणामध्ये आहे आणि शांत आहे. आता आपण मंदिराच्या पुढच्या पायऱ्या बघत आहोत आणि दार आहे. याच्यामध्ये गाभारा आहे. गाभाऱ्यात गणपती आहे. आपण पायऱ्या चढून वरती जातो आहोत. आता हे गाभाऱ्याचं प्रवेशद्वार आहे आणि येथून आपण मध्ये गाभाऱ्यात प्रवेश करून अष्टविनायकाचं दर्शन घेणार आहोत, जो की तिसरा आहे सिद्धटेकचा सिद्धिविनायक. प्रवेशद्वाराच्या आतमध्ये एकदम साधी अशी पण प्रभावी ही सिद्धटेकची मूर्ती आहे अष्टविनायकाची. आणि इथे जे